हा, Yogesh Tilekar बोला.
माननीय सभापती महोदय,
म्हणले म्हणले
सिटी सिंहगड सिटी स्कूल कोंढवा बुद्रुक या अनधिकृत शाळेच्या विषयामध्ये ही लक्षवेधी सभागृहासमोर मांडत आहे.
तुमची ना
मंत्री महोदयांच्या उत्तरामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की महानगरपालिकेची दिशाभूल करून या शाळेने इमारतीचा नकाशा मंजूर केला आणि पंधरा वर्ष या ठिकाणी शाळा अनधिकृतपणे सुरू आहे. राज्य शासनाच्या धोरणाचे पायमल्ली करून बावीसशे विद्यार्थ्यांची शिक्षण या संस्थेमध्ये सुरू आहे.
सात नाही का?
आणि या प्रश्नामध्ये असं लिहिलं की दोन हजार बावीस साली कलम पाचशे अठ्ठावन्न नुसार याचा नकाशा रद्द करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये असंही सांगितलेलं आहे की भोगावटा पत्र न घेता या शाळेचा वापर सुरू आहे. माननीय सभापती महोदय, प्रश्न इथे निर्माण होतो की महानगरपालिकेचे अधिकारी भोगावटा पत्र देत असताना त्या इमारतीचा दर्जा, त्या इमारतीमध्ये फायर सिस्टीम, पाणी या सगळ्या विषयामध्ये तपासणी करते आणि इमारतीचा वापर सुरू करते. माननीय सभापती महोदय, प्रश्न इथे निर्माण झाला की पंधरा वर्षे अनियमित असलेली ही शाळा, अनधिकृत इमारतीमध्ये सुरू असलेली शाळा अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस साली, प्रश्न हाच आहे की त्या शाळेमध्ये बावीसशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, बिना भोगवटा शाळा सुरू असल्यानं शाळेचा इमारतीचा दर्जा आणि अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी या शाळेतला एक ड्रायव्हर शाळेची स्कूलची बस धुत असताना त्याला शॉक लागला आणि त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झाला.
प्रश्न प्रश्न विचारा टिळेकर.
आपल्या शासनाच्या इलेक्ट्रिक इन्स्पेक्टरनी त्याच्यावरती अहवाल दिला. बिना भोगवटा चालत असेल आणि विद्यार्थ्यांच्या जीवाशी शाळा खेळत असेल तर या अनधिकृत बांधकाम करणाऱ्या शाळेवरती आपण गुन्हा दाखल करणार आहात का? या शाळेची विना परवानगी स्थलांतरित झालेला आहे, त्याची शाळेची मान्यता आपण रद्द करणार आहात का? ज्या कर्मचाऱ्यांचा दहावीच्या परीक्षेच्या अगोदर त्यांनी संप केला आणि हजारो कर्मचाऱ्यांचे पगार त्या ठिकाणी त्या शाळेने थकवले, त्यांचे पगार देण्यासाठी आपण मदत करणार आहात का? परंतु अनधिकृत बांधकाम केलेलं आहे, स्थलांतर अनधिकृत केलेलं आहे. आपण महापालिकेने साध्या एखाद्या कर्मचाऱ्याने एखाद्या छोटंसं बांधकाम केलं, त्याने अनधिकृत केलं तर आपण त्याच्यावर गुन्हा दाखल करतोय. इथे बावीसशे विद्यार्थ्यांच्या जीवाचा प्रश्न आहे, तर महानगरपालिकेकडनं आपण त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करावा एवढी माझी मंत्री महोदयांना विनंती आहे. ते करणं शक्य आहे, कारण जर आपण ते केलं नाही तर बावीसशे विद्यार्थ्यांशी जीवाशी आपण खेळतो असा मेसेज खाली जाऊ शकतो. त्यामुळे माझी विनंती आहे, नम्र विनंती आहे की आपण अशा पद्धतीनं त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा.